प्रत्येकाचं आता वेगवेगळं मत आहे नेत्यांना त्यांचं व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार आहे तसं काही नाही जे काही घडलं त्यावर चर्चा करण्यासाठी ही बैठक आहे विदर्भात जो काही लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेनं काँग्रेसला भरभरून मतं दिले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय झालं त्यावर चर्चा करू यात कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला त्याचे तीन पक्ष चर्चा करू मला वाटतं प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतो आताच याबाबत नाही आणि मला वाटतं की ज्या नेत्याला त्याच व्यक्तिगत जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार आहे त्यांनी ते मांडलं आजची बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोले आणि प्रदेश अध्यक्षपदाची टांगती तलवार यावर देखील चर्चा होणार समोर येत आहे काई? मला आता बैठक सुरू व्हायची आहे मला वाटते तस काही आहे नाही कारण की हे कसं काय घडलं यावरच चर्चा करण्यासाठी बैठक आहे आणि आता बैठक सुरू व्हायची विजय किती महत्वाचा आहे नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे जात परंतु संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर मोजण्या जागात आलेल्या आहेत काँग्रेसकडे आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेने भरभरून काँग्रेसला मत दिली लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे परंतु अनेक ठिकाणी म्हणणं असं आहे आता हे कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला वाटते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ने बसून याची वजाबाकी बेरीज करावीचा मला वाटतं या बाबतीत काही भाष्य करायचं नाही आहे आता मीटिंग आहे या मीटिंग मध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळे आपल्याला विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरीचा फोन आला होता का नाराजी महानगरपालिकेच्या मला माहित नाही त्या वर्क असं आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते मंडळी सोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठी विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर एक तास आपण वाट पाहावी सगळं काही विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरींचा फोन आला होता का सदीचा फर फोन आला होता का नितीन गडकरींचा तुम्हाला शुभेच्छा द्यायला नितीन गडकरींचा शुभेच्छा फार काही फोन आला होता का भारतीय जनता पक्षाचे मला त्यांचा फोन कशाला येणार नाही नागपुरातून तुमचा विजय झालाय आर एस एसच्या भूमीत तुमचा एकमेव विजय आहे विजय नजर अनेक लोकांचा विजय झालाय प्रत्येकाला थोडी ना फोन करत राहणार अमित साडे